एसएस न्यूज चॅनलला ला सबस्क्राईब करा बेल आयकॉनवर वर क्लिक करा एस एस न्यूज च्या बातम्या पहा आपल्या मोबाईल वर नमस्कार मी शिल्पा बाविसकर एस एस न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या उल्हासनगर कॅम्प क्रमांक तीन संतू बिल्डिंग राधाबाई चौक स्टेशन रोड येथे लोकपालक पत्रकार सुरक्षा संघटना आणि एस एस न्यूज महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन मोठ्या उत्साहात संपन्न झाले प्रमुख अतिथी म्हणून लोकपालक पत्रकार संघटनेचे अध्यक्ष प्रदीप रोकडे यांनी फिट कापून कार्यालयाचे उद्घाटन केले यावेळी लोकपालक पत्रकार सुरक्षा संघटनेचे अध्यक्ष प्रदीप रोकडे जगन्नाथ जावळे संतोष शेत्रे ठाकरे गटाचे शहरप्रमुख प्रकाश चौधरी प्रमुख मधुकर देशमुख एसएस फाउंडेशनच्या सुचित्रा सुधीर सिंग उद्योजक प्रभू लहाणे सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर सुधाकर ढोमणे भारतीय लहूजी सेनेचे अतुल शिंदे रवींद्र राक्षे मनोज जगताप विकास हानवते युवासेना उपशहर अधिकारी सुहास देशमुखसह लोकपालक सुरक्षा संघटना तसेच एस एस न्यूज महाराष्ट्र चॅनलची संपूर्ण टीम उपस्थित होती लोकपालक पत्रकार सुरक्षा संघटना ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काम करत आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या शाखा आहेत सोलापूर सांगली सातारा कोल्हापूर पुणे अहमदनगर बीड या ठिकाणी चांगल्या प्रकारे पत्रकार संघटनेचं काम चालू आहे पत्रकारांवरती जो अन्याय अत्याचार होतो अन्याय अत्याचार केला जातो त्या पत्रकारांना न्याय द्यायचं काम या संघटनेच्या मार्फत सातत्याने केलं जातं सध्याच्या परिस्थितीमध्ये ये देशा मादे, मादे के जे देशामध्ये राज्यामध्ये सरकार आहे ते पत्रकारांच्या बाबतीत असंविधानिक सरकार आहे त्यामुळे पत्रकारांना आम्ही एकत्र राहण्याचा सल्ला देतो कारण अनेक ठिकाणी शासनाच्या विरोधात बोललं गेल्यानंतर पत्रकारांवरती दबाव आणला जातो त्यांच्यावरती खोट्या नाट्या केसेस केल्या जातात त्यांना जेलमध्ये टाकलं जातं काही ठिकाणी तर पत्रकारांचे काही चॅनल देखील बंद करण्यात आलेले आहेत अशा प्रकारची दडपशाही या सध्याच्या सरकारमध्ये सुरू असल्या कारणाने संपूर्ण पत्रकारांनी एकत्र येणं फार गरजेचं आहे आणि हे जरी लोकपालक पत्रकार सुरक्षा संघटना असली तरी ज्या इतर ज्या संघटना आहेत इतर ज्या पत्रकार संघटना काम करत आहेत त्या सगळ्या पत्रकार संघटनांनी एकत्र येऊन ही लढाई लढली पाहिजे आणि या देशामध्ये दे जी लोकशाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेली आहे जो पत्रकारतेचा जो लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून जो पत्रकार ओळखला जातो त्या जा पत्रकाराला संरक्षण देण्याचं काम हे निवड लोकपालक पत्रकार संरक्षण संघटना नसून या देशभरात किंवा राज्यभरात एवढ्या संघटना पत्रकारांच्या आहेत तर सर्व ज्या आहेत आणि अशा वेळेला सर्व संघटनांनी एकत्र येऊन या राज्य सरकारला किंवा केंद्र सरकारला ज्या विचारला पाहिजे जेणेकरून पत्रकारांना मुक्त मुक्तपणे या देशामध्ये आणि राष्ट्रामध्ये काम करता येईल जिल्ह्याच्या माध्यमातून आम्ही दीड वर्षापूर्वीच संदीप साळवे यांची या ठिकाणी ठाणे जिल्हा म्हणून नियुक्ती केलेली आहे आणि आता जे चांगलं काम ते या ठाणे जिल्ह्यामध्ये करतात बऱ्याच ठिकाणी पत्रकारांच्या त्यांनी चांगल्या प्रकारे जुळ्याजुळवी केलेली आहे बऱ्याच ठिकाणी शाखा त्यांनी खोललेल्या आहेत आता मला मागे मागच्या टायमाला हे उद्घाटन घेणार होते परंतु माझी प्रकृती ठीक नसल्या कारणाने हा कार्यक्रम काही दिवसासाठी त्यांनी पुढे ढकलला होता आणि संदीप साळवे यांच्या पाठीशी संपूर्ण पत्रकार संघटना पत्रकार ही कायम उभी आहे त्यांनी कुठल्याही राजकीय किंवा अराजकीय कुठल्याही शक्तीला न घाबरता या ठिकाणी पत्रकारांना न्याय द्यायचं काम करावं ही पत्रकार संघटना फक्त पत्रकारांसाठीच नाहीये किंवा समाजामध्ये ज्या ज्या चुकीच्या गोष्टी घडतात त्याच्या चुकीच्या लोकांवरती चुकीचे अन्याय होतात लोक सर्वसामान्य लोकांवरती जे अन्याय होतात त्यांच्या विरोधात देखील लढण्यासाठी ही संघटना सदैव तत्पर असते त्यामुळे <sk> <mechanical military> निवड पत्रकारांसाठीच काम केलं पाहिजे असं नाही ही लोकपालक पत्रकार संघटना ही प्रत्येक प्रत्येक अडचणीत आलेल्या व्यक्तीच्या पाठीमागे आहे आणि संदीप साळवे यांच्या पाठीशी आजची संपूर्ण टीम आहे संपूर्ण लोकपालक पत्रकार संघटना आहे त्यांना आजच्या या त्यांनी कार्यालयाच्या ठिकाणी उद्घाटन केलं पुढच्या त्यांच्या सर्व वाटचालीसाठी त्यांना मी पत्रकार संघटनेच्या वतीने शुभेच्छा देतो एस एस न्यूज चॅनलला ला सबस्क्राईब करा बेल क्लिक करा एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईल वर